मी माजलगाव शहरामध्ये आलो आणि माजलगाव शहरातील वार्ड क्रमांक पाच मध्ये ज्यावेळेस सर्वे करत असताना जर आढळलं नाव म्हणजे दीपक भाऊ काजळे यांचं नाव आढळल्याच्या नंतर आपण थेट दीपक भाऊ काजळे यांच्याकडे पोहोचलो. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं त्यांनी एवढे का कामे केले, कारण की सत्ता नसताना एवढे कामे कसं करतायत आणि सत्ता आल्याच्या नंतर कोणती कामे करतील हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत दीपक भाऊ आहेत. दीपक भाऊ, सर्वप्रथम प्रेक्षकांना तुमचा परिचय द्या.
माझं नाव दीपक आसाराम काजळे आहे. मी प्रभाग क्रमांक पाचमध्ये सोशल वर्कमध्ये तीन वर्षापासून काम करतो आणि समस्याच्या ज्या लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या जाणून घेतो. आणि समजा लोकांचं जरी आम माझ्या वार्डात एखाद्या समजा गाय मरू, कुत्रं मरू किंवा एखाद्या कुणाचं मीटर जरी नेलं तर लोकांना असं वाटतं की दीपक माझं काम करत, त्या उद्देशाने मी काम करतो.
आम्ही एका बाबांशी चर्चा करत असताना, एका डॉक्टरांशी चर्चा करत असताना त्यांच्याकडून सांगण्यात आलं की एक तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप ओपन केला आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपवर त्या वार्डातील काही तरुण आहेत, त्या तरुण तुम्हाला त्या ठिकाणी जर अडीअडचण आली की त्या वार्डा त्या ग्रुपवर टाकतात, त्या ठिकाणी तुमचे कार्यकर्ते पाठवतात. ही संकल्पना कशी सुचली नेमकी?
आम्ही असं वार्डाच्या लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या जाणून घेताना आम्ही असा निश्चय केला की लोकांपर्यंत आपण कसं पोहोचावं, त्याच्यासाठी नगरपालिकेचे जे सुपरवायझर असतील त्यांना आम्ही एक ग्रुप उघडायला सांगितलं. सी ओ त्या सी ओशी बोललो मी, नगरपालिकेच्या सुपरवायझरशी बोललो, त्यांनी ग्रुप उघडायला सांगितला. ग्रुप उघडल्याच्या नंतर ज्या लो ज्या काही लोकांच्या समस्या आहेत ते लोक त्या ग्रुपवर टाकायला लागले आणि मला असं वाटतंय की लोकांनी पटकन काम सांगावं, ते माझ्याच्याने कधी होईल असे समजा आम्ही सगळे हे केलं तिथं लोकांशी.
इथून पाठीमागे जर पाहिलं तर मातब्बर उमेदवार राहिले, मातब्बर याच ठिकाणी गरीब कुटुंबातला पुढे येतोय, काय जनता साथ देईल, मतदार साथ देतील का तुम्हाला?
शेवट तो जनतेचा प्रश्न आहे. जनता हे सर्वसामान्य घरातल्या लोकांना एक वेळेस संधी देणार, त्यांचे आशीर्वाद आपल्याला लाभतील की, कारण की तुम्हाला सांगतो मी काही पुढारी नाही, एखादा गुत्तेदार नाही किंवा सावकार नाही, आपण आहेत तर फक्त जनतेचे शिलेदार आहेत. त्याच्यामुळे जनता मला आशीर्वाद रूपी सहकार्य करेल आणि मला निवडून आणेल अशी अपेक्षा करतो मी जनतेकडून.
आता आम्ही वार्डमध्ये फिरत असताना चोहीकडे जर पाहिलं तर प्रत्येक नालीमध्ये, गटारेमध्ये असे कचरा पडलेला आहे. आणि इथून पाठीमागचा उमेदवार उमेदवार जो आहे त्यांनी काय कामं केले नाहीत का?
आता ते मतदार रूपी जनता त्यांना दाखवून देईल त्यांनी काय कामं केले आणि आपण काय केले. आता वैयक्तिक मी कुणावर अशी टीका नाही करणार, कारण मी आज टीका केली की उद्याच्या लगेच दहा लोक मला फोन लावून टॉर्चर करण्याचा प्रयत्न करणार. याच्या आधी बी त्या गोष्टी झालेल्या आहेत. तर आणि आम्हाला सगळं सहकार्य सहाल भैया चौस यांच्याकडून असतं किंवा ते माझ्या प्रत्येक सुखादुखात उभा राहतात आणि त्या माणसाची आम्हाला खंबीरपणे साथ आहे.
त्याच्यामुळे विरोधकाला आम्ही घाबरणार पण नाही असं नाही, पण त्यांच्यावर टीका करणं हा माझा उद्देश नाही.
आता जर पाहिलं पूर्ण तयारीनिशी तुम्ही उतरलाय, नेमकं कोणत्या पक्षाने तुम्हाला स्पॉन्सर केलंय, कोणता पक्ष तुम्हाला तिकीट दिलं अशी अपेक्षा वगैरे आहे का? कारण की इथून पाठीमागे कोणत्या पक्षाचं काम करतात?
आम्ही विधानसभेला आदरणीय मोहनदादा जगताप, सहाल भैया चौस यांच्या सांगण्यावरून आम्ही त्यांचं काम केलं. मी त्यांच्या बैठका लावल्या, कॉर्नर मिटिंग घेतल्या, आपल्याला प्रतिसाद चांगला भेटला आणि नागरिकांशी भेटून लोकांनी मला सांगितलं की दीपक, आपल्या चेहरा वार्डामध्ये एक नवीन चेहरा पाहिजे. आणि आधी तर लोक म्हणायचे तुझ्यासोबत कुणी नाही, तुझ्यासोबत कुणी नाही. मग मी त्यांना सांगितलं, जेव्हा बैठक घेतली आणि तेव्हा हजार पाचशे लोक तिथं जमा झाले. मी म्हणलं तुम्ही म्हणत होतात माझ्यासोबत कुणी नाही, तर बघा म्हणलं हे उघडा डोळे बघा नीट, हे जनता माझ्यासोबत आहे म्हणून. आणि याचा अभ्यास ह्या सर्व दिग्गज लोकांना करावा लागणार.
आता जर पाहिलं तर मातब्बर या ठिकाणी प्रकाश सोळंके आहेत. प्रकाश सोळंके यांच्या भावकीतील सोळंके नावाक तसेच लगडे नावाक अनेक व्यक्ती या ठिकाणी आहेत, ओके आहेत. काय कसं राहील गणित, कसं राहणार आहे मतदारांचं गणित कसं राहणार आहे?
आता मतदाराचं गणित म्हणजे मी सर्वसामान्यातला मुलगा आहे आणि मी प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेला आहे. जसं की माझ्या आजोबापासून सगळे लोक मला ओळखतात की आमच्या आजोबाची प्रतिष्ठा ही खूप मोठी होती आणि आम्ही सर्वसामान्य घरातले असल्यामुळे लोकांची अशी भावना आहे की मी स्वतः तर कधी पुढारी बनण्याचा, नेता बनण्याचा विचार केला नाही, पण लोकांनी मला खांद्यावर घेऊन असं सांगितलं की दीपक, तू जे धडपडीचं कार्य करतायस आणि आपल्याला कार्य करताच राहायचंय आणि तुला आम्ही सगळे साथ देऊ आणि तू उभा राहा. आणि अशी अपेक्षा आहे मला की लोक सहकार्य करणार मला.
माझा तुम्हाला शेवटचा प्रश्न राहील, काय इथून पाठीमागे कसा प्रतिसाद मिळतो कामं करताना, लोकांचे प्रश्न सोडवताना कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतो?
लोक येऊन मला भेटतात की बाबा अशी अशी समस्या आहे, आपण त्या समस्येचं समाधान केलं. आता पाठीमागं बालाजी मंदिरमध्ये कार्यक्रम होता आमच्या वार्डामध्ये, मला त्यांना अपेक्षा होती की दीपक काजळे माझं काम करेल. त्यांनी मला फोन केला, म्हणले दीपक इथं अशी अशी स्वच्छता करायची आहे, नगरपालिकेचे दोन कर्मचारी पाठव, हे कर. मग मी तिथं कर्मचारी वगैरे पाठवले. एक जणाचा पुन्हा नंतर मला कॉल आला की आमच्या वार्डात गाय मेली. तर गाय मेली तर मी तिथं कर्मचारी पाठवले नगरपालिकेचे. ते कर्मचारी पाठवले तर त्यांनी ती गाय उचलायला लागली. तर गाय उचलत असताना ती गाय निघाली जिवंत. तर जिवंत निघल्यास मग मला सुपरवायझरचा फोन आला की भैया तुम्ही म्हणतात गाय मेली, तर ही गाय तर जिवंत आहे, मग काय करायचं? मग त्याच्यानंतर आम्ही डॉक्टरांना बोलवलं, डॉक्टरांना बोलवलं आणि त्यांचा त्या गायच्या जनावराचा इलाज केला. इलाज केल्याच्या नंतर पण दुसऱ्या दिवशी ती गाय मेली समजा, ती मेली तर मग दुसऱ्या दिवशी डबल न त्या- त्यांना वाटलं की आता कसं दीपकला फोन लावावं की बाबा लोकांनी ह्याला आता ते नगरपालिकेतले बोलते की बाबा गाय जिवंत असताना ह्यांनी बोलिलं, बघितलं नाही, काय नाही. तर दुसऱ्या दिवशी मी त्यांना फोन केला, त्या लोकांनी बी मला की त्यांना अपेक्षा होती तरी पण दीपक आपलं काम करेल, मग तरी ते नगरपालिकेतले कर्मचारी बोलवले आणि डबल ती गाय उचलून न्यायला लावली. असे सामाजिक कामं भरपूर करत राहिलो. माझ्या वार्डात एल ई डी बोर्ड असेल, स्वच्छता असेल किंवा धूर फवारणी, औषध फवारणी, सामाजिक उपक्रम असे भरपूर राबवलेले आहेत.
नक्कीच या ठिकाणी जर पाहिलं तर दीपक भाऊ काजळे यांचा सामाजिक उपक्रमात एक मोठा हात असल्याचं सुद्धा म्हटलं जातं. आपण जर पाहिलं, आपण पूर्ण त्यांच्या वार्डामध्ये फिरलो आणि एकच नाव घुमतंय ते म्हणजे दीपक भाऊ काजळे यांचं नाव घुमताना आपल्याला पाहायला मिळालं. जर आपण त्यांच्याशी चर्चा करताना पाहिलं तर कारण की त्यांना जर प्रतिसाद आहे जनतेचा, मतदारांचा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद असल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी जनतेशी बोलताना सांगितलं, त्यांनी व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवत सोडवत आहेत दीपक भाऊ आणि नक्कीच येणारा मतदार येणारा नक्कीच जो काही वार्ड क्रमांक पाचचा जो काही नगरसेवक दीपक भाऊच असणार असल्याची शक्यता सुद्धा वार्ड क्रमांक पाच मधील मतदारांनी वर्तवली आहे. कॅमेरामॅन धनंजय मानेसोबत मी पवार अभिजित, माजलगाव, Beed.